नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात काहीशी घसरण बघायला मिळत आहे. राज्यातील तुरीचे बाजारभाव बघता सात हजार ते आठ हजार पाचशे रुपयांच्या घरात आहे. आगामी काळामध्ये तुरीच्या उत्पादनात जर घट आली तर तूर बाजारभाव आणखी वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आलेला तुरीचा बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे बार्शी वैराग, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे छप्पन्न रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, आवक होती एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. मित्रांनो, राज्यातील सर्वाधिक तुरीचे बाजारभाव अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेले असून या ठिकाणी जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव होते आठ हजार पाचशे पाच रुपयांपर्यंत, तर कमीत कमी दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे रुपयांपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे मेकर, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाच रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर चिखली बाजार समिती, तुरीचा प्रकार लाल, आवक होती चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पाथर्डी, तूर नंबर वन, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.